दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, दादा आज आपली ना एक महत्वपूर्ण गाडी झाली इथं, अ, आपला सुंदर आणि बादल समोरून गाडी पण आपल्याला खूप चांगली महत्वाची होती. आकाश राऊत यांचा काशी आणि योगी आपला गुलाल झालाय, काय सांगाल आपल्या गुलालाविषयी?
आनंद आहे आज गुलालाचा.
आणि आज आपला पायरा मला वाटतं भ- भरपूर दिवसानंतर सुंदर आणि बादल पलताना दिसला.
भरपूर दिवसानंतर, पंधरा दिवसानंतर.
पंधरा दिवसानंतर अ, कुठं ना कुठं सुंदर आणि बादल ना ही गाडी खूप चांगली पलतय,
गाडी पळून आपली लवकर पडू शकत नाही. चांगली गाडी जुलून पळाली.
जुलून पळत आहे. दोन्ही बैलांविषयी काय सांगाल?
दोन्ही बै- बैल एक जीवाचे आहेत. कधी हा गाडी करतो, कधी तो गाडी करतो. तरी गाडी आज पण चांगली गाडी होती. सामन्यामध्ये आली असती अजून गाडी पळाली.
समोरून पुन्हा आपल्या खूप चांगली गाडी होती, तिच्याविषयी काय सांगाल?
नाही, चांगली गाडी आहे.
अ, नक्कीच ना, कारण अ, आज आपण मैदानामध्ये येतो, प्रत्येकाला आश असतो गुलालाची. तो गुलाल आपल्याला भेटल्यानंतर आपल्याला आनंद सुद्धा होतो. पण अ, मी बघितलं ना कुठं ना कुठं आपला जल्लोष सुद्धा नाही झाला.
नाही, जल्लोष कशाला करायचा?
अ,
सगळे आपल्या जवळचीच गाडी आहे.
अ, स्वप्नील दादा, तू काय सांगशील सुंदर विषय?
सुंदर विषय असा आहे का मला पायरा जर चांगला असेल तरच बैल मी काढतो, नाहीतर बैल आरामावरती होतो. जर आता बादल असेल तर बादल काढतो.
अ,
तसं माझ्या बैलाला तोडीच बैल असेल तरच मी बैल पलवतो मैदानात, नाहीतर बैलाला आराम देतो.
मला वाटतं ना एक ते दीड वर्ष झालं ही गाडी पळतोय बादल सुंदर, आणि या गाडीची खूप सारी गुलाला झाल्यात. काय सांगाल या गाडीविषयी?
ह्या गाडीविषयी असं आहे का ही गाडी आम्ही जमवली ना तर आम्हाला फुल विश्वास असतो या गाडीवर. गाडी म्हणजे घासांघासेमध्ये तरी निकाल गाडी घेतेच, विश्वास आहे बैलांवर.
अ,
का समोरची गाडी किती चांगली असली तरी आम्ही भरपूर प्रयत्न करतो गाडी आपली व्हायला पाहिजे.
आपली गाडी कशी जुळून आली आज ही सांगा ना.
आमची गाडी ही माझे मित्र अनिकेत सोरकादे अं, त्यांनी गाडी जुळून आणली, कारण की त्याला धीरज देसाईंनी कॉल केला होता. आमचं सा- म्हणजे मैत्री एवढी नव्हती तेव्हा, पण अनिकेत सोरकादेंनी हा पायरा जुळून आणला.
अ, जसा बादल आपला चर्चेत आलाय ना, मला तर वाटतं आपला सुंदर पण थोड्या दिवसामध्ये त्याच चर्चेत दिसणार आहे.
हो, नक्कीच.
अ, कारण ना मागं पण त्याचं खूप मोठं मोठं पायरा आम्हाला होताना दिसलं, आणि आज समोरून आपली गाडी बॅनरवर जमलेली, कशी काय जमलेली?
आता सम आता सुंदरचा बॅनर सोडला होता आम्ही एक बैल सांगून, तर आपले मित्र आकाश राऊत, आपले म्हणजे चांगलेच कॉलेजचेच फ्रेंड आहेत, त्यांच्यासोबत गाडी होती, मैत्रीपूर्ण गाडी होती, तर मग आम्ही केली गाडी.
अ,
एक बैल सांगून होता, पण अं, मैत्रीसाठी चार बैल ओपन केले आम्ही.
अ, चारी बैल सांगून गाडी झाली, पण मला वाटतं ती गाडी ना बाहेर गेली.
हा.
आज समोरून गाडी ती असती ना, कुठं ना कुठं प्रेक्षकांना एक बघा की काहीतरी वेगळी मज्जा आली असती.
हो, आ- आज आम्हालाही समजलं असतं का आमची वासरं किती पळतात. समोर अं, मोठी बैल होती, नामांकित बैल होती, योगी आणि काशी, चांगल्या गाड्या झाल्या त्यांची.
अ, काशीनी तर घाटावर पण खूप सारी मैदानं गाजवली आहेत, बिंजोर गाजवतो.
हो, काशीचं बोलू तेवढं कमीच आहे.
आपल्या सुंदर विषय काय सांगाल?
सुंदर तर असं आहे, जेवढा पब्लिक तेवढा बैल पळणार.
अं, नक्कीच ना. मला तर वाटतं सुंदरला वय किती असेल आता?
सुंदरचा आता एक वर्ष पूर्ण झालं आपल्याकडे, कमीत कमी दोन वर्ष झालं बैल आता.
बादल विषयी काय सांगाल? चर्चेत बादल आहे, आपला सुंदर पण चर्चेत येतोय आता.
नाही, बादल काय आता सध्या तर एक नंबर मध्येच पळतोय बैल. जसा बैल घालू तसा बैल पळतोय.
आधीचदा तू काय सांगशील? तुम्ही मला वाटतं दोघं ना एक कॉम्बिनेशन आहे. मला तर वाटतं मित्रांनो तुम्ही बघू शकता समोर जशी त्यांची बैला दुसरं आहेत तसं गाडा मालक सुद्धा यंग आहेत, दोघं पण एकच लेवलचे दिसतात. अं, येणाऱ्या भविष्यामध्ये ना अं, मला तर वाटतं खूप मोठी जोडी तुम्ही निर्माण करतात.
बैलांची पण एवन जोडी आणि आमची पण दोघांची एवन जोडी आहे.
अं, नक्कीच, कारण अं, क्षेत्राला काय पाहिजे, एक चांगली बैला पळणारी, कारण प्रेक्षक येतात एक आपल्या अं, गाडा मालकाची गाडी बघण्यासाठी, त्यांच्या आवडत्या बैलाची. बादलची चर्चा होते आज, फोटो काढायला पण लोक येतात, काय सांगाल?
आनंद आहे आम्हाला पण. लोक येतात पहिले आम्हाला, आम्ही पण, मी पण स्वतः जायचो मोठ्या मोठ्या बैलांच्या इथे फोटो काढायला, मला आवड होती पहिले, पण आता आपल्या बैलाला आपल्या बैलाच्याकडे फोटो काढायला येतात, आनंद आहे.
अं, कुठं ना कुठं तुझं तुझं स्वप्न तर पूर्ण झाला मला तर वाटतं. अं, ज्या वेळेला तू दुसऱ्यांच्या बैलांच्या सोबत फोटो करायचा त्यावेळेला मनाने ठरवलेलं आपल्या दावणीला पण असा बैल निर्माण होईल.
बैल निर्माण म्हणजे माझे काका संदीप देसाई यांनी हा बैल घेतलेला आहे. त्यांनी स्वतःच्या हिमतीवर, ना कोणाच्या याच्यावर ना कोणाच्या, लोक बोलतात ना आता काय याच्या बैल मोठा आला असा आपण केला ते, तसा काही नाही, त्यांच्या हिमतीवर बैल त्यांनी तयार केला आहे.
मला वाटतं बादल पळतोय ना ह्यो त्याच्या जोरावरच पळतो, त्याच्या पळण्यानुसार त्याला पैऱ्याची मागणी येतोय.
हो,
हे कसं तुम्ही मग मॅनेज करता? कारण तुम्हाला सुंदरला पण एक पैरा द्यायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला दुसऱ्यांना पण पैरा द्यायचा आहे.
हा पण आमचाच बैल आहे. आम्ही आता घरचीच गाडी म्हणून पळवतो आणि पायऱ्यांचा काय स्वप्नील वीर देसाई हेच नियोजन करतात.
अं, स्वप्नील विषयी काय सांगाल? तुम्ही दोघं मन मिळून गाडी तुमची जशी पळते तसं तुमचं दोघांचं मन मिळव आहे.
आमचा असा काय नाही का बैल सुंदरला नसला तर हा रागवेल, बादलला सुंदर नसेल तर मी रागवेल, असा काय नाही. आमची मन मिलाव गाडी कधी पळवायची तेव्हा पळवतो आम्ही. ही गाडी असली म्हणजे गुलाल शंभर टक्के.
अं, म- शंभर टक्के. अं, काय सांगाल मग अं, पार्टीचं नियोजन कसं होतं आजचा?
पाठीचा नियोजन एक नंबर होता. खालती मेन सुट्टीला नियोजन भारी होता.
आज मला वाटतं त्या टोल सिस्टम पण केलेली आणि क- आपले पवाली साहेब यांचं न- नियोजन ना दरवेळेला काहीतरी वेगळाच असतो, त्या त्याच प्रकारे आज बघायला भेटला.
हो, नाही चांगला नियोजन.
प्रेक्षक कमी होती गा पाठीमध्ये अं, आज मैदानामध्ये, पण गाड्या ना एक टॉपच्या गाड्या झाल्या आज या मैदानामध्ये.
सर्व गाड्या जेव्हा बादल आणि सुंदर खाली होते, तेव्हा पुढे पण टॉपच्याच गाड्या होत्या, मागे पण ते कमसे कम दहा ते पंधरा गाड्या टॉपच्याच होत्या.
अं, नक्कीच ना, आज टॉपमध्ये आपण पळतात, असंच पळत राहा आणि नक्कीच आज ही गाडी जुलून आलेली आहे ना, नेहमी तुमची गाडी अशीच जुलून राहावा. भले तुम्ही वेगवेगळ्या पायऱ्यां गेल्यानंतर सुद्धा तुमचा मनमिलाव एकत्रित राहावा. आपल्या चॅनल करून नेहमी तुम्हाला शुभेच्छा असतील.
धन्यवाद.